मित्रांनो, आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण धनी टाकणार आहोत. त्यासाठी आपण आधी रोटर मारून घेतलं, म्हणजे रोटर मारणं चालू आहे. ठीक आहे, तर या पद्धतीनं आपण रोटर मारून त्यावरती आपण हे धनी फेकणार आहोत. तर आपण एक गुंठ्याच्या हिशोबाने एक किलो, जवळपास पंधरा गुंठे जमीन आहे हे आपली तयार झालेली. या ठिकाणी आपण धनी टाकणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण रोटर मारून घेतलं आणि त्यावर आता आपण धनी फेकणार आहोत. तर आपल्याला एका गुंठ्यामध्ये एक किलो बसेल या हिशोबानं आपण धनी फेकून देणार आहोत. तर मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपण धनी फेकलेले आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपण धनी फेकले आहे, जेणेकरून दाट पण होऊ नये आणि एकदम पातळ पण होऊ नये. तर अशा हिशोबानं आपण गावरानी धनी फेकलेले आहे. आणि आता हे धनी फेकल्याच्या बाद यावर आपण पुन्हा रोटर मारणार आहोत. तर या या ठिकाणी आपण पुन्हा रोटर मारून राहिलो आहे, जेणेकरून हे रोटर जास्त खोल जाऊ नये. साधारण एक इंच फक्त धनी जमिनीखाली दबले पाहिजे. तर एक ते दीड इंचाच्या वर खाली जाऊ द्यायचं नाही. तर या पद्धतीनं आपण हलकं रोटर या ठिकाणी मारून घेणार आहोत. आणि हे झाल्याच्या बाद आपण याच्यावरती स्प्रिंकलर लावून पाणी द्यायचं आहे आपल्याला.